हो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी तुमचा Kokani.chetan आज डेली ब्लॉग घेऊन ये- आलो आहे. अं, मागचा आठवडा गेला कसा कळालंच नाही. ममता पण पनवेलला होती, ममता आणि अनामिका दोघे, आणि त्यांना आता घेऊन आलो आहे परत घरी. माझं पण डेली रुटीन चालू झालं आहे, आता ऑफिसला जातो आणि आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे विचार केला आज ब्लॉग बनवतो. ममता, काय करतेस?
हम्म. चपाती.
ममताचं बघा काय चालू आहे, चपाती बनवते.
चपाती बनवते. हा.
हे बघा, ममता इथे चपाती बनवते.
हो, हे बघ, असं बनवते मी. चालेल.
आज सुट्टी आहे म्हणून जरा उशिरा चालू आहे थोडंसं काम.
हम्म.
मी पण उठलो आणि बाहेर जाऊन आलो. आज काहीतरी आणलंय थोडं. ममता, आज काय स्पेशल काय बनवणार आज मच्छी?
हम्म. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज चपाती, आज थोडं सुट्टी आहे ना तुला, म्हणून म्हटलं थोडं उशिराच करूया सगळं.
गुड मॉर्निंग आमच्याकडून. हो
म्हणून आरामात चालले कामं जरा. सारखीच कामं असतात, धावपळ असते रोजच, उशीर होतो चेतनला, गडबड असते, असं सगळं चालू असतं आमच्याकडे.
हो हो
मग म्हटलं आज असू दे, एक दिवस जरा आरामात करूया. मग आता चपाती करते मी जरा.
ओके.
भात केलाय, चपात्या करून घेते. तसं पण उशीर म्हणजे बारा वाजत आले असतील ना, पावणे बारा बारा झाले.
हो, बारा वाजत आले, साडे अकरा वाजले म्हणजे.
तेच तर. चपात्या करते आणि चेतन काहीतरी घेऊन आलाय ना आज, त्याला मच्छी खायची आहे, खूप दिवस नव्हते काय.
हम्म. खूप दिवस काय मच्छी नाही खाल्ली म्हणून आज घेऊन आलो.
हो, त्याला थोडं तरी पाहिजे आता. <laughs> किती झाले असतील ना, चार पाच दिवस असतील, आठ दिवस.
हो.
आज एकदा कसं करणार आहे.
आणि आणि ते बघा काय, ही बघा अनामिका बघा,
मॅडम इकडे खाली काय मला सोडत नाही, त्यांना मी कसं काय मला सोडत नाही. इथे मला घ्यायला सांगते ती, वरती घे, वरती घ्या, वरती घ्या ती.
ममताच्या पाठी पाठीच असते ती. अनामिका आलीस परत ना घरी?
हम्म, आले मी घरी म्हणावं. कशी राहिली ना ती, म्हणजे दोन तीन तास, अडीच तीन तास तरी होतेच आपल्याला यायला लागलीस ना ती भरपूर.
हो हो मंडळी, तीन तास जवळजवळ आमच्या ट्रॅव्हलिंग मध्ये गेले
हो, आणि कशी अनामिका राहिली ना एकदम, <laughs>
आणि गाडीने आलो आम्ही. तर अनामिका पण आमच्या सोबतच होती,
एकदम कशी राहिली अनामिका, अशी एकदम थंडी कुडकुडू.
ती पण आमच्या म्हणजे मध्ये दोघांच्या मध्ये होती एकदम.
तरी पण तिला पकडलं होतं मी आणि स्कार्फ वगैरे तिला असं थोडं गुंडाळला होता, असं एकदम पण थंडी नव्हती लागू दिली तिला मी.
हो, थंडी नाही वाजत होती.
हा, तेच तर.
आणि अनामिका ह्या ट्रिपने जरा खुश झाली, कारण आल्यानंतर तिचा जोश एकदम भारी होता.
खूपच काय विचारूच नको. आणि तिला कळलं असं वाटतं ना, आपल्या घरी वगैरे आलोय आपण.
हो
आली ना जशी ती, तसं मी हे केलं ना हॉलमध्ये ठेवलं ना बास्केट, लगेच अशी उतरली, लगेच धावत गेली आतमध्ये बेडरूम मध्ये.
हा
तिला कळलं की आपलंच घर आहे, पिंजऱ्याच्या इथे गेली ती, माहितीये का.
हो.
तेच का.
लगेच
आणि आम्ही आजारी पडलो एक दोन दिवस आल्यानंतर, पण ती एकदम फ्रेश होती मंडळी.
हो, फ्रेश, एकदम फ्रेश.
तिला म्हणजे ही आता पिकनिक आवडली.
आम्हाला थोडा प्रवासाचा झाला थोडा तरी त्रास, तिला बिलकुल नाही झाला, एकदम मस्त राहिली ती, एकदम छान पैकी.
हो.
अशी बघत राहते बसून बाहेरचं सगळं झाडं वगैरे ते असं मागे मागे जातात ना, असं तिला आवडतं ते सगळं बघायला, असं चालू असतं तिचं.
हा. आणि आज थोडा रील पण बनवतो, आज वेळ भेटलाय तर.
हम्म.
आता जेवण वगैरे आटपलं की बघू बनवू जरा रील आम्ही.
तसं पण चेतनला जायचंय डॉक्टरकडे, स्किनच्या अपॉइंटमेंट घेतली आहे.
हो, जरा डॉक्टरकडे पण जायचं आहे, अपॉइंटमेंट घेतली आहे मी. स्किनच्या डॉक्टरकडे जायचं आहे, थोडंसं प्रॉब्लेम झालाय स्किनला माझ्या.
त्याला हे बघा परत थंडीमुळे हात परत फुटायला लागलेत.
थंडीमुळे माझे बोटं अशी फुटत आहेत, त्याच्यामुळे अपॉइंटमेंट घेतली आहे मी.
हा, तीन वाजता परत जावं लागेल.
तर आता तीन वाजता जावं लागणार आहे मला.
सकाळीच अपॉइंटमेंट घेतली. किती, नऊला ना?
हो,
नऊला फोन केलेला. सतरा नंबर आहे ना, सतरा नंबर आहे.
सतरावा नंबर आहे.
काय चाललंय बघा चेतनचं. काय बनवतोस? लिंबू सरबत.
हो,
त्यालाच लिंबू सरबत प्यायची इच्छा झाली आहे बघा, लिंबू सरबत बनवतोय. बघा कसं बनवतोय लिंबू सरबत.
बघूया थोडं कसं झालं.
कसं झालंय बघ, झालं का बनवून तुला?
हम्म, बरोबर झालं.
बरोबर झालं? शिकला आता सगळं बनवायला, हो ना?
<laughs> हे बघा मंडळी, लिंबू सरबत बनवलाय मी.
हम्म
आणि अनामिकाला पण थोडासा भरवतो लिंबू सरबत, तिला पण आवडतं.
हम्म थोडस दे तिला. नाही, प्लेट मध्ये दे ना अनामिकाला, मग पिते ती स्वतःच. पिशील ना अनामिका? हे बघ लिंबू सरबत, ये पी, ये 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 ना ये. बॅक कॅमेराचा. ए बघा अनामिका तर लिंबू सरबत पिणार. पी पी पी, हे बघ, हे बघ, पी.
घे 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 घे
थांब थांब, इथे खाली ठेवते मग ती पिऊ दे.
घे अनामिका, लिंबू सरबत घे.
अगं बाई, गरम आहे तिकडे तवा. इकडे इकडे इकडे, इथे पी, इथे पी, इथे पी. अनामिका, अनामिका कुठे गेलं ते? हा दे तिला. पी अनामिका, हे बघ लिंबू सरबत आहे, पी. हे बघ पी, हे घे घे. अनामिका पण आता लिंबू सरबत पिते.
घे अनामिका घे. हे बघा मंडळी, जेवण रेडी झालंय आता. मच्छी पण फ्राय झाली आहे. बोंबील, कोलंबी आणि कोलंबीचा रस्सा केलाय. थोडा लेट झाला ना ममता, थोडा उशीर झाला पण
हम्म वाटप वगैरे सगळं मला करेपर्यंत
हो खूप वेळ गेला. काय नाही, आता जेवून घेतो लवकर, मला पण आता जायचं आहे. पूर्ण ताट भरून एकदम ममताने स्पेशली माझ्यासाठी बनवलंय.
बरोबर झालंय का सगळं?
मस्त म्हणतात, मस्त झालं.
खरं मीठ तिखट लागलंय का बरोबर? आंबट वगैरे?
बरोबर आहे. या मंडळी तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला.
हम्म, या सगळ्यांनी जेवायला.
मंडळी मी आता डॉक्टरकडे आलो आहे. खूप इथे नंबर आहेत बघा, खूप गर्दी आहे. जवळजवळ एक तास झालाय मला येऊन इथे. सगळे नंबर आहेत, खूप टाइम जातोय माझा. आता माझं सगळं झालं चेकअप आणि औषधं पण घेऊन झाली. आता मी निघालोय. हे बघा, औषधं सगळी घेतली आहेत. स्किनची जरा काळजी घ्यावी लागणार आहे नीटपणे. मी आता डॉक्टरकडून निघालो आहे आणि आता औषधं वगैरे घेतली आणि आता चाललो आहे घरी. खूप लेट झाला, जवळजवळ दोन तास गेले त्याच्यामध्येच माझे, पण ठीक आहे. जरा चांगलं गायडन्स भेटला डॉक्टरकडून, ते फॉलो करायचं आता मला. सगळे मेडिसिन्स वगैरे प्रॉपरली घ्यायचे आहेत. बहुतेक होईल बरं. स्किनचा इश्यू आहे थोडा, पण होईल प्रॉपर डॉक्टरचे औषधं घेतल्यानंतर.
आता मी जरा रील्स बनवतोय, तर मग इकडे बघा चेतनचं काय चालू आहे, प्रॅक्टिस करतोय तो. हे बघा. <laughs> काय जमतंय का? कठीण आहे स्टेप.
ट्राय चालू आहे.
अशा प्रकारे चालू आहे त्याचं सगळं. आणि मी आज नाही बनवणार आहे रील्स, कारण मग दोघा दोघांना एकदम नाही जमत असं होतं, त्यामुळे मी उद्याच बनवेन.
हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? आणि आज सकाळपासूनच कामं चालू होती, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला नाही भेटला. आता जरा फ्री झालो आहे कामातून, तर बोललो ब्लॉग बनवतो. आणि हे बघा ममताचं काय चालू आहे. काय करते ममता, काय निवडतेस?
निवडते मूग.
अच्छा, मूग निवडते.
हम्म, काय
आज मुगाचंच जेवणामध्ये भाजी करणार आहे.
भाजी करणार आहे.
आज काय मच्छी वगैरे नॉनव्हेज वगैरे नाही करणार आहे, व्हेजच करणार आहे ना ममता.
हम्म.
आणि अनामिका बघा काय करते, बघा ती पण मूग खाते.
हे घे.
अनामिका, तिला पण आज मी आंघोळ वगैरे घातली जरा चांगल्यापैकी. आज सुट्टी होती तर बोललो तिला आंघोळ घालतो. आणि तिचा पिंजरा वगैरे पण चांगल्यापैकी धुतलाय मी, बघा कसा.
तिला जरा बाहेर ठेवलं होतं, आता ती जरा सुकली आणि तिला आतमध्ये घेतलं आता.
बघ कशी करते पायाला,
अनामिका आंघोळ केल्यानंतर बघा ती कशी एकदम फ्रेश होते.
तिला पाहिजे म्हणून करते तशी. थांब, तिला घेऊन येते डिश मधून. आले आम्ही, आले मी घेऊन आले डिश मधून आले.
तिला पण खायला हवंय म्हणून बघा कसं करते ती ममताला.
थांब ना थांब, देते देते, पण थांबशील का?
ते बघा तिला ते मूग खूपच आवडलेत.
देते देते, थांब थांब तुला ना आता थांब, हे बघ थांब, देते तुला, थांब थांब, आले आले मी आले आले घेऊन आले, डिश घेऊन आले, थांब.
ते बघा, ते बघा काय करते. <laughs> अनामिका थांब, आणते आणते, थांब थांब थांब, आणते आणते. पलंगाच्या खाली गेली ती. तिला हवं असतं तेव्हा ती बघा कशी करते. ते बघा कशी धावते बघा. अनामिका काय हवंय तुला?
ये ये
काय हवंय?
ये ये हे देते तुला, ये इकडे
घे आणलं, घे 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 या.
खा, ये हे घे. ते पण खा खा हा खा. आवडलं तुला? आवडतं ना तिला?
बघा तिला किती आवडलंय बघा.
हो करते बघ कशी. म्हणजे असं म्हणजे आवडलंय तिला, माहितीये का, तसं करते म्हणजे ती.
हा तिला आवडलं की बघा कसं करते मंडळी, का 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 करत असते,
हम्म हम्म म्हणजे म्हणजे खूप आवडलंय, खूप आवडलंय ते बघ.
का का ओ ओ ओ करते ते बघा कशी.
<laughs>
अनामिका खा खा खा.
माझ्या काल बघ ना इथे.
मंडळी आता जेवणाची तयारी चालू आहे. बघूया पुढे काय करायचं ते. आजची कामं तर आटपली आहेत जेवढी सकाळची करायची तेवढी.
हम्म
तर बघू आज थोडा व्हिडिओ वगैरे रील वगैरे बनवू. जरा हा आठवडा थोडा बिझी मध्येच गेला, काय बनवता नाही आला व्हिडिओ किंवा रील काय जास्त. तर आज तरी बनवतो. हो बंद कर. कपड्याची मशीन पण झाली आता लावून. बघू आता पुढे काय करायचं ते.
हे बघा आता दिवाळी झालेली आहे. चेतन आकाश कंदील वगैरे काढून ठेवतोय सगळं आता, आहे ना?
हम्म, हो सगळं काढतोय, लाइटिंग वगैरे केले आहेत ना सगळं.
काय चाललंय? हम्म
दिवाळी झाली ना आता.
काढून ठेवतोय सगळं आता आम्ही. लाईट्स वगैरे सगळ्या लावल्या होत्या ना अशा तिकडे बाहेर, सगळं आता काढून ठेवतोय, है ना?
बाहेरचं पण काढलं सगळं,
हम्म हे बघा
कंदील पण काढला बघा,
सावकाश. मग तिकडचं पण काढायचं अजून का झालं काढून?
काढलं तिकडचं.
हम्म. <laughs> इकडे बघा सगळं. ए अरे आकाश कंदील पण काढले चेतन. आकाश कंदील कशाला काढलेस? छे ते राहू द्यायचे ना, कशाला काढायचे ते? ते नंतर ऊन आणि येऊन जातात, खराब होतात आणि ठेवून पण काय उपयोग नाही. चांगले आहेत पण तसं नाही म्हणत मी.
आकाशकंदील पण चेतनने काढून ठेवले, चांगले आहेत पण ते काय घ्यायचे नेक्स्ट इयरला आता दुसरे, ते जाऊ दे, लावून टाक नंतर वगैरे संध्याकाळी.
ठीक आहे. हो चालेल.
ठेवून काय करणार ना ते, ठेवून ठेवून पण खराबच होतात मग नंतर. आणि हे बघा माझा हात आपटलाय ना एवढा, बघा कसं सुजलंय. जरा रिले स्प्रे मारलाय मी, खूप जोरात, हम्म, खूप जोरात माझा हात आपटला इकडेच बेडला खाली, खूप लागलं मला जोरात.
अनामिकाला काय झालं? हम्म बेस्ट आहे. आता कधी लाव त्याला.
इकडे बघा आताच आम्ही रील्स वगैरे बनवून थोडे झाले आहेत आमच्या.
व्हिडिओ बनवून झाले आमचे.
हो, तुझं झालं का चेतन, का अजून बनवायचं आहे?
एक अजून एक डान्स बनवत आहे
अजून एक बनवायचं आहे त्याला.
की मग झाले.
आणि वाजलेत पण आता आठ साडेआठ होत आलेत, त्यामुळे आता जरा आम्ही स्टॉप करतो, पुढची पण कामं आहेत ना.
साडेआठ वाजले. हो हो.
आणि अनामिका बघा कुठे बसली आहे. हो, हे बघा काय चाललंय बघा, थर्माकॉल खाते काढून काढून. आणि आमच्या इकडे बुद्धविहार आहे समोरच, तर तिकडे हे बघा असं लाइटिंग वगैरे केली आहे. समोर दिसत नसेल तुम्हाला एवढं मे बी. तिकडे लग्न वगैरे आहे वाटतं काहीतरी आज कार्यक्रम, नेहमीच कार्यक्रम असतात तिथे छान छान. मस्त असं संध्याकाळचं वातावरण आहे, छानसा वारा वगैरे पण सुटलाय. अनामिका पडशील.
ममता काय करते? ममता औषध घेते. तिला जरा घसा थोडा खवखवतोय म्हणून ती औषध चूर्ण घेते.
चूर्ण आहे सीतोफलादी
सीताफलादी चूर्ण घेते,
आणि मध.
मधाबरोबर घेते ती.
हम्म.
आणि अनामिका बघा काय करते. अनामिका आरशात बघून स्वतःचे पंख साफ करते ती. अनामिका. चला मंडळी, माझा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि फॉलो करत राहा Kokani.chetan. कोण नवीन असेल आणि प्लीज सबस्क्राईब करा माझे channel. Bye, good night.